साहेबांचे जावई स्टेजवर येत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. जावई ते जावई म्हणजे देव्हाऱ्यातला देव. जय मल्हार, नमस्ते. जावई बापू येऊन सज्ज आहेत. हा, घाबरत नाही जावई. जावई बापू म्हणजे धाडशी माणूस आहे. एका शब्दामध्ये नाव निघलं की स्टेजवर, इमानदारीने ती बी. काय म्हणले?
बारीक बारीक युट्यूब मी कंटिन्यू बघतो. बारीक बारीक.
इश राजे, जावई बापू म्हणतात, ताई तुमचे युट्यूब ना मी कंटिन्यू पाहतो, कंटिन्यू, म्हणून तर ते भेले नाही यायला. हो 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 हो. साहेब, त्यांनी माझ्या कानात काय सांगितले माहितीये का? ताई गाणं बस करा. म्हणलं का? मॅडम समोर बसल्यात, उद्या लय अवघड होईल. हा, अजितदादा पवार साहेब, मित्रमंडळ आणि परिवार, पाचशे एक रुपयाचं बक्षीस आहे. मनापूर्वक आभार. आणि फरमाईश आहे राजांसाठी, तेरे जैसा यार कहा कहा ऐसा याराना. काही हरकत नाही. तेजेश अनिकेत प्रीतम पाचशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. नवरदेवाच्या नावानं झालेल्या गाण्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सतरा मे शिरसगाव लौकी या ठिकाणी माझाच कार्यक्रम आहे. जशी इथे प्रतिसाद दिला तसा त्या ठिकाणी देवा तो कार्यक्रम घेतला ज्ञानेश्वरजी शेवाळे साहेब यांनी, सरपंच साहेबांनी. हा का साहेब कुठे आहेत? साहेबांचे जावई बापू कुठे आहेत? साहेबांचे जावई स्टेजवर येत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. जावई ते जावई म्हणजे देव्हाऱ्यातला देव. जय मल्हार, नमस्ते. भड साहेब तुमच्या सोबत आहेत, काही घाबरायची गरज नाही. तुम्ही तिथं थांबा. तर जावई बापू येऊन सज्ज आहेत. हा, घाबरत नाही जावई. जावई बापू म्हणजे धाडशी माणूस आहे. एका शब्दामध्ये नाव निघलं की स्टेजवर, इमानदारीने ती बी. भड साहेब कुठे आहेत? भड दोघांनी या बैलगाड्यावर डान्स करायचा आहे. कुठे ते दोघ जण आहे ना मग वर हे दोघ आहेत वय. नमस्ते नमस्ते. थांबा, फोन आलाय. मामाचे आहेत ना?
संजय फरताळे आणि संभाजी राजे तुम्ही आल्याशिवाय कार्यक्रम चालूच करू नका म्हणतात. आणि डॉक्टर सोनवणे सुद्धा डॉक्टर असतील तरी बी इथे यायचंय. आणि उद्या युट्यूब वरती पेशंटनी बघितलं की ऑटोमॅटिक नीट झालं पाहिजे. हा या, आले आले आले, या साहेब या. कांतीलाल साळवे यांनी स्टेजवर यायचंय. कांतीलाल साळवे भरपूर वेळा नाव पुकारण्यात आलंय. लवकरात लवकर स्टेजवर यायचंय. बैलगाडा याच्यावरती डान्स करायचा आहे. कलवाऱ्या सुद्धा राहतील, काही घाबरायची गरज नाही. लवकरात लवकर स्टेजवर यावं ही विनंती माझी. आहा हो, बैलगाडा कुणा कुणाकडे आहे? बैलगाडा आहे का नाही? मग डान्स कसा झाला पाहिजे? करेक्ट झाला पाहिजे का नाही? बरं, बैलगाडा शर्यत. आहा अहा हो हो, सोन्यावानी जावाय बापू तरी डान्स करायला ते. आणि ते कांतीलाल साहेब कुठे गेले? राहू द्या कार्यक्रम, मग आम्ही बंदच करतो कार्यक्रम. तुम्ही नाचा म्हणून इथं पैसे धडाधड धडाधड दिलेत लोक. आणा आणा आणा, या या. हा असा बॉडीगार्ड पाहिजे, ज्यानंच नाव घेतलं त्याला ओढतच आणतंय. हा, आणि ती बी नाचतंय, पैसे बी देते. फिरी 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 कराय एक एक पोरग येत, एक एक पोरग येत, असं जावाई बापू सुद्धा येत. एकच फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
आता फिरी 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 कराया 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 फिरी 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 एक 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 असं एक एक पोरग येत, असं एक एक पोरग येत. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, एकच एकच एकच.
हो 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 कुणीच जायचं नाही बरं का, खाली उभा राहायचं इथंच. कांतीलाल साळवे यांच्यातलं कोण आहे मला नाव सांगा, ओळख करून द्या. साहेब नमस्ते. असं व्हा, इकडं व्हा असं. सोने हरण्याचा हरण्याचा हे थाटा, घटगर्दीनं गर्दीनं भरलाय धाटा, उधळून भंडारा पिवळा भाळी भरला या मळवट, आता भरला या मळवट. हो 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 हो. काय म्हणले?
बारीक बारीक तुमची युट्यूब मी कंटिन्यू बघतो. बारीक बारीक.
इश राजे जावाई बापू म्हणतात, ताई तुमचे युट्यूब ना मी कंटिन्यू पाहतो, कंटिन्यू, म्हणून तर ते भेले नाही यायला. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
जोरात टाळ्या, जोरात टाळ्या. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा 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 पाटलांचा, क्या बात है, पाटलांचा बैल गाडा गाडा गाडा. चुकून झालं म्हणले, चुकून झालं म्हणले. राजा इकडं बघा ना आमचं कसं आहे ते. अन पाटलांचा बैल गाडा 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 गाडा, जावाई बापूचा बैल गाडा गाडा गाडा. यानं घाटात केला या राडा, पाटलांचा बैल गाडा यानं घाटात केला या
पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा.
नका समजू आम्हा समजू आम्हा फटर, नाद आहे असा आहे असा घट्टर, आमच्या मनात मातीत रुजून बसला. हाय होले घटर,
हाय लय कट्टर,
हाय होले घटर.
हाय लय कट्टर.
हो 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 हो. साहेब त्यांनी माझ्या कानात काय सांगितले माहितीये का? ताई गाणं बस करा. म्हणलं का? मॅडम समोर बसल्यात, उद्या लय अवघड होईल. मॅडम आजच्या दिवस काही बी होऊ द्या, माझ्यासाठी माफ करा साहेबांना. म्हणून कुठे राजे, एकच मिनिट स्टेजवर यायचं. राजा एक एक मिनिट एक मिनिट, नाचायचं नाहीये. हा तुम्ही यायचं आहे, मान सन्मान ठेवायचा आहे सर्वांचा. हे का आता आम्ही आलो की नाही म्हणे साहेबांनी फक्त येऊन जायचं आहे, येऊन नंतर येतो म्हणते ते येणार आहेत, पण थोड्या वेळाने येणार आहेत. म्हणून म्हणायचे बारीक पाटलांचा बैलगाडा रिंगण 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 झालं पाहिजे. पाटलांचा बैलगाडा गाडा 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 यांना घाटात केला या राडा. कमरावर हात, कमरावर कमरावर अशी. पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैलगाडा गाडा गाडा यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैलगाडा. बापरे काय डान्स का डान्स आहे हो. आधी नग नग म्हणले ना परत बंद करू नका म्हणते ती. जोरदार टाळ्या सर्वांसाठी. धन्यवाद धन्यवाद.